ज्ञानाच्या अथांग महासागरास विनम्र अभिवादन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जऊळका येथे महापरिनिर्वाण दिन साजरा. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढणारा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. आज भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्वभूषण, कायदेतज्ज्ञ, दलितांचे उद्धारक, समाजशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, तत्वज्ञानी, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते, महामानव असे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिवस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जऊळका येथे साजरा करण्यात आला. पददलितांच्या सुखासाठी, त्यांच्या कल्याणासाठी, त्यांचे अश्रू पुसण्यासाठी, माणुसकीच्या हक्कासाठी ज्यांनी आपला देह चंदन समान झिजवला आणि आपल्या अज्ञानी भोळ्या भाबड्या मानवांना खऱ्या अर्थाने जागे केले. त्यांच्या मेलेल्या दाबल्या गेलेल्या भावना स्वाभिमानाची अभिमानाची फुंकर घालून सर्व मानवांची मान ताठ बनविली. अशा या महामानवाचे व्यक्तिमत्व समोर ठेवून विद्यार्थ्यांनी नाटिका, भाषणे सादर केले. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे प्रभावी शास्त्र आहे. शिक्षणाचे आपले कर्तव्य, हक्काची जाणीव होते. नाटिकाद्वारे कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सादर केले. या प्रसंगी कार्यक्रमास लाभलेले प्रमुख अतिथी अंकित भुसारी, शाळेचे मुख्याध्यापक राजू बडी, शाळेचे शिक्षक अनिल सोळंके, ताराचंद वाघमारे, प्रेमानंद डाखोरे, मनमन अब्दलपुरे, सूरज अवचार, शिक्षिका शिल्पा काळसकर, दीपाली इंगळे, सरोजिनी श्रीरामे हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी महापरिनिर्वाण दिवसाचे महत्त्व सांगत या महामानवाच्या चरित्राचे अनुकरण करण्यास सांगितले. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.